उभे होते अंगणात, पाहत होते नकाशात, शंकररावांचे नाव घेते भारताच्या नकाशात.
चला घ्या पुढच्या.
नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, विठ्ठलराव माझ्या मंगळसूत्रातला हिरा.
क्या बात आहे. तुम्ही घेतलं का? हा,
निळ्या निळ्या आकाशात विमान चालले फास्ट.
माझं लक्ष आहे ना, इथं व्हिडिओ चाललाय.
नाव घेते होम मिनिस्टर साठी खास.
हा चला वहिनी घ्या तुम्ही. ते नाही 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 नाही, व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
पौर्णिमेच्या चंद्राच्या सोबत चांदण्यांची दाटी, नवनाथरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या साठी.
हा.
मंदिरात वाटतंय फुल आणि फुल आणि पान, प्रतीकरावांचे नाव घेते दिवेकरांचे शोध.
ये मग चांगलं जुळलेलं आहे.
प्रपंच करता करता करते मी परमार्थ, नितीनरावाचे नाव घेते श्री स्वामी समर्थ.
नील गगनात चांदण्याच्या राशी, गोरखरावांचे नाव घेते होम मिनिस्टर दिवशी.
ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, रामचंद्ररावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात आहे.
रामाने राज्य दिले, भारताने नाकारले, संपतरावांच्या जीवावर सौभाग्य स्वीकारले.
सागर में सरिता, जीवन में ज्योति, किसनराव मेरे जीवन के साथी.
काळ्या काळ्या रानात लाल लाल मिरची, संतोषराव आहेत परेशान, मी त्यांची आरती.
ओ! एवढे परेशान झाले तुम्हाला?
सणात सण, नवरात्रीचा सण, महेश पंचाळांसाठी काही पण.
चला पुढे.
निळे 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 पा निळे निळे पाणी, हिरवे हिरवे रान, सोन सोमनाथरावांचे नाव घेते राखून तुमचा मान.
सोन्याची अंगठी चांदीचे पैजण, दत्तात्रयरावांचे नाव घेते सर्वजण ऐका.
ये मग ये मग कुठं गेलं?
हवा होता तसा नवरा मिळाला हौशी, नानासाहेबांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
ओके, छान.
हिमालयी पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, सुरेंद्राच्या आयुष्यात मला आहे गोडी.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, वडिलांनी दिला हुंडा, मामाने केला आहेर, दत्तात्रयांसाठी सोडले प्रेमाचे माहेर.
विठ्ठलाच्या रावळी रुक्मिणीच्या देवळी कुंकू देते बसून, सुरेशरावांचं नाव घेते.
तुमच्या सारख्यांनी कसं?
ताटात सोन्याच्या गिरण्या, सुरेशरावाचं नाव घेते तिरकुंड्यांची कन्या.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, राजेंद्ररावांचे नाव घेते सवासणीच्या पंक्तीत.
रिंगे झेंड्याला शिवचक्राचे खून, लक्ष्मणरावांचं नाव घेते दिवेकर सून.
शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीने युक्तीने, बापूरावांचे नाव घेते तुमच्या सर्वांच्या साक्षीने.
फुलात फुल जाईचे, दिलीपरावांचे नाव घेते मी सोयीचे.
गहू तांदळाने भरले सूप, दत्तात्रयांचा स्वभाव बारीक.